नमस्कार, Maharashtra Live वन मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव स्टेशन येथील आर्टिनो कॉलनीतील सर सेनापती उमाबाई दाभाडे उद्यान याची दुरावस्था झालेली आहे. सुमारे ऐंशी लाख खर्च करून उभारलेल्या या उद्यानाची आता दुरावस्था झाली आहे. जानेवारी दोन हजार बावीस मध्ये मोठा गाजावाजा करून या उद्यानाचे उद्घाटन करण्यात आले होते, परंतु गेले दोन ते तीन महिने या उद्यानातील लहान मुलांची झुकझुक गाडी बंद पडली आहे. तसेच उद्यानातील घसरगुंडीची दुरावस्था झाली आहे. झोका तुटला आहे व इतर खेळण्यांची सुद्धा दुरावस्था झालेली आहे. आजूबाजूच्या परिसरातून बालचमू येथे मोठ्या आशेने येतात, परंतु या तुटक्या खेळण्यांमुळे त्यांची निराशा होत आहे. या उद्यानात लावलेली झाडे सुद्धा पाण्यावाचून सुकून गेली आहेत. लाखो रुपये खर्च करून उभारण्यात आलेले हे उद्यान गेले दोन ते तीन महिने दुर्लक्षित झाले आहे. तळेगाव दाभाडे नगर परिषदेने त्वरित या उद्यानात लक्ष घालून येथील खेळणी दुरुस्त करून घ्यावीत अशी मागणी आशिष खांडगे यांच्यासह या परिसरात राहणाऱ्या नागरिकांनी व बालचमूने केली आहे.
तळेगाव दाभाडे नगरपालिकेच्या मार्फत दोन हजार एकवीसमध्ये या अल्टिनो कॉलनीमध्ये सुमारे ऐंशी लाख रुपये खर्च करून या गार्डनची निर्मिती करण्यात आली. अ, मोठा गाजावाजा करून याचे उद्घाटन करण्यात आले. त्यावेळेस अ, ही छोट्या मुलांची ट्रेन चालू केली. तळेगाव दाभाडे शहरामध्ये असंख्य लहान मुले राहतात. लहान मुलांचे एक अ, खेळण्याचे केंद्रबिंदू बनलेली ही लहान मुलांची ट्रेन आज सुमारे अडीच ते तीन महिने झाले आज ही बंद आहे. आज शाळेच्या सुट्ट्या संपत आल्यात. मुलं जर शाळेची सुट्टी आहे त्यावेळेसच गार्डनमध्ये खेळायला येणार आहेत, पण शाळेच्या सुट्ट्या संपत आल्या तरी प्रशासनाचे याकडे लक्ष नाही आहे. प्रशासनाने कोणत्याही प्रकारची अ, लक्ष न देता ही ट्रेन गेले तीन महिन्यापासून बंद आहे. तसंच या ठिकाणी खेळणी बसवलेली आहेत लहान मुलांसाठी, ती पण मोडकळीस आलेली आहे. या ठिकाणी झाडांची लागवड केली होती, त्या झाडांना पाणी न देण्यामुळे झाडं पण आज सुकलेली आहे. तर आमची अल्टिनो कॉलनी रहिवाशांच्या वतीने आणि सगळ्यांच्या वतीने अ, प्रशासनाला विनंती आहे की येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये शाळा चालू होणार आहेत, तर येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये आपण अ, प्रयत्न करून ही ट्रेन ज्या लवकरात लवकर कशी चालू करता येईल याच्याकडे लक्ष द्यावे आणि मुख्य अधिकाऱ्यांनी जातीने लक्ष देऊन या ट्रेनचा आणि खेळण्यांचा प्रश्न हा मार्गी लावावा अशी अल्टिनो कॉलनी आणि सर्व रहिवाशांच्या वतीने आम्ही विनंती करतो.
नमस्कार, माझं नाव आहे श्लोक. मी रोज गार्डनला येतो, पण ही ट्रेन बंद असती. मग मी उदास होऊन वरती जातो, पण वरचं सगळे खेळणं तुटलेलं असतं. आम्हाला फक्त झोका खेळायला असतो. त्या झोके चार असतात, पण त्याच्यातला एक झोका तुटलेला आहे, म्हणून आम्हाला तीनच झोके भेटतात. ते तीन झोकं लोक घेतात, म्हणून आम्हाला भेटत नाही, म्हणून आम्ही उदास होऊन घरी परत जातो.
बाकी काय नाही, हे गाडीचे न- का- रुळाच्या खालची जे बॅटिंग जे टाकली ना, ते ठोकळे खराब झाल्यात, तोडमोड तोडमोड झाली त्याची, तेवढं दुरुस्त करावा. बाहेरची मुलं येतात खेळायला इथं, नाराज होऊन जातात, त्यांना गाडी बसायला मिळत नाही.
गाडी बंद पडली, ते रुलाच्याकडे सगळे लाकडं हे सडून गेलेत, ते नीट करा आणि गार्डन स्वच्छ करा. ते हिरवगार दिसत नाही, काय नाही, सगळीकडे घाण बसते आणि पोरं का खेळायला तर ते हाकलून देतात. म्हणजे गाडी चालू करा विनंती करतो आम्ही.
अहो, मुलं गार्डन मध्ये येतात, मुलांना काहीच सोय नाही इथं. मुलांना एकदम हे मुडल्यागत होतं. झाले आता त्यांची प- एकदा शाळा चालू झाल्या तर कशाला येतील? आता सध्या येतात तर त्यांना त्यांना पण आवड आहे ना सगळ्या गोष्टीची, मुलांना झालं पाहिजे ना हे सगळं काय. तेवढं मेहरबानी करा, चालू करा.
एप्रिल मे दोन महिने पूर्ण होऊन गेले, मुलांना खेळायला आता सु- एक सुविधा सुद्धा नाही आहेत आणि त्यातल्या त्यात आता शेवटचे काही आठवडे राहिलेले आहेत, तर त्यांनी प्लीज करून ती पूर्ण ट्रेनची व्यवस्था चालू करावी, कारण थोडेच का थोडे का दिवस राहिलेले आहेत, तेवढे तरी त्यांना खेळायला मिळावे अशी विनंती.
अ, या ठिकाणी जे ऐंशी लाख रुपये खर्च करून जे गार्डन मुलांसाठी जे तयार केलेलं आहे ते गेल्या तीन दोन तीन महिन्यापासून बंद आहे. तर अ, मुलांची खूप गैरसोय होते, कारण सुट्टी पूर्ण संपली पण तरी पण मुलांना काही खेळायला चान्स मिळत नाहीये. आणि झोके, घसरगुंडी वगैरे सगळं पूर्ण अ, विस्कळीत गेलेलं आहे, विस्कळीत चाललेलं आहे. तर त्याकडे नगर परिषदेने जातीपूर्वक लक्ष घालून ते काम करून घ्यावं. गार्डनची दुरुस्त झालेली आहे आणि लवकरात लवकर मुलांसाठी आता सुट्टी पण संपत आली आहे, आता दहा पंधरा दिवसच बाकी शाळा चालू व्हायला, तर तोपर्यंत त्यांनी लवकरात लवकर ही कामं करून घ्यावी, हीच अ, नगर परिषदेकडे माझी विनंती आहे.
Reshma Phadtare, Maharashtra live one, Talegaon station.